चला यायलाच का बाय असं
कुठं?
लॉयनची ट्रिप निघायला लागली ना अजंठा लेण्या लॉयन्स क्लबची आपल्या साहेबांनी सगळ्याला फिरायला ट्रिप दिली सगळा.
कोणाची? बर बर. तू बी चालला काय?
आणि मग ड्रायव्हर मीच चाललोय तिकडं अजंठा लेण्या, महेश माळ सगळं फिरायचंय, दौलताबादचा किल्ला.
बर बर. या फिरून मग.
हा फिरून इशेच नाही. चला ना आणतो फिरून तुम्हाला पण. सगळा ग्रुप आहे हॉस्पिटलचा, एन्जॉय निसता धिंगाणा. हा बघा ना, दाखवतो मी ग्रुप आता पुढं तुम्हाला. हां हां दोन क्रुझर केल्यात मस्त.
बर.
एक एक आहे का बरं आहे.
तिथं पुस, तिथं खाली पुस तिथं.
व्हिडिओ मध्ये पुसून बी घ्या. आणि काय पुसायचं
पुड्या खाऊ नको गाडीत.
नाही, पुड्या नाही खात ते. हे आता एवढ्या लांब जायचं तर मग ते गोड पुडी घेतली राजीलायची, ती टाकली तोंडामध्ये.
बर.
हं आता मी ऍक्टिंग केल्यावर म्हणता दारू नको पिऊ, मी असं केल्यावर ऍक्टिंग आहे ती माझी.
असं आहे का?
हां
बरोबर. काय काय काय?
काय काय चाललंय काय? मी लय डेंजर आहे बर का, आपला नाद खुळा आहे. हां हां नाही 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 आपल्याला नाही जमत ते.
हो हो हो.
मी लय डेंजर आहे, लांब लोक म्हणून नाव आहे. अं, काय इशेच नाही.
हम्म.
भूर चालवायची का भूर? डान्स कर डान्स. डिंग टिटी डाक डिंग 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 डान्स करा डान्स.
ढिंग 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 ढिंग. <laughs> कर डान्स कर. अरे ते भेन तुला.
<laughs> जीव नाही भेट दादा है परतूर का रोलॅक्स चुम.
चल चल चल.
काय चाललं? बरं आहे ना? बरं आहे ना? डान्स कर, डान्स डान्स करा, डान्स करा. मी लय डेंजर आहे बरं का. हो चालावायची भूर, भूर चालवायची. चल. ब्रुम. हे बघ हे बघ हे बघ कसं आहे. आमचीच गाडी म्हणेन मला धमकी द्यायला मी लय डेंजर आहे है ना. मग पप्पा लय डेंजर होतो, पेमेंट कापून घेईन तेव्हा कळन तुला. काय चाललं?
काय
इडली सांबर.
इडली सांबर खाव.
स्पेशल चटणी.
पहिले खाव खाव. हम्म. हा हा चला, काय नाही, बस आलतो साहेबासोबत होतो, फिरायला आलेलो होतो. हा चल- हा म्हणजे इकडंच आपलं संभाजीनगर इकडंच अजंठा लेण्या ते. हा लावतो मी भाऊ तुला नंतर. हा मग हा सांगतो मी. झाड मस्त आहे.
तिकडून नाही उतरायचं.
इकडून तिकडचे दरवाजे नका खोलू नाही मग.
आपलं रील मास्टर सोबत
<laughs> हा फिरायला आलोत म्हणून सांगायचं.
हे किती लाख लोक बघणार माहिती आहे? पोरं बिरं एवढं सगळं.
हा या या उतरा उतरा या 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 फोटो काढा इथं मस्त चांगले सुंदर सुशिक्षित वाणी सांस्कृतिक वाणी.
या बाजून काढता घ्या.
कुंकुम बी काढे तर दगडच.
बॅकग्राऊंड चांगले येणार आहे. काय करू आपण, गाड्या गाड्या सोडून उभं राहावं लागेल आपल्याला.
पाठीमाग गाडीचं
पाठीमाग उभं राहावं. या पाठीमागे या.
इधर साईड चला साहेब.
चला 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 आला.
काय नाही, उभं याला याला खेळून उभं राहा. पोराव चला इकडे, पोरं चला इकडे, इथं इथं या पोरं. लय लांब नका जाऊ.
हा रा रा उभा फोटो काढतो मी. हा मी काढतो फोटो.
मोबाईल.
हा इकडं असं सगळं सगळीकडे असा फिरत फिरत तर बघू शकता तुम्ही जो समृद्धी महामार्ग आहे महामार्ग आहे आणि फिरायला चालले अजंठा लेण्या is the डोंगर डोंगर is bank manager doctor सगळेजण माग दवाखान्याचा पूर्ण स्टॉप आहे इकडं बघू शकता तुम्ही फिरायला चालवलंय. हा ओके.
या किल्ल्यावर
काय म्हणताय, कसं वाटतंय इकडचं वातावरण?
खूप छान वाटतंय किल्ल्यावर आलो एकदम.
भारी वाटतंय का?
मग अशी पायाचे माय.
माहोल धिंगाणा. अच्छा अच्छा कसं आहे, चांगलं आहे ना बघायसारखं सगळं?
हो, खूप छान आहे, खूप छान आहे.
किती भारी बघा ना ते.
हो, ते मी म्हणतो ते कसं बांधलं कसं असेल पण ते.
हा ते का ते काय माहिती आहे, तिथं लिहिलेलं आहे, पाय माझ्या लक्षात आहे ना, तिथं लिहिलेलं आहे. हे हाती तलाब. अरे ते भारत माता मंदिर गेलं ना माग.
हे इथं इथं आहे पुढे.
हा इथून आहे का? अच्छा.
टाईप सी का आहे ना?
हो, गाडी म्हणजे म्हणजे काय, चार्जर हे सगळं खूप आहे.
हा,
आणलं कशाला म्हणून उगाच वजन.
आणि वरती गेल्यावर तर उजूक दामणारच. दोन दोन तीन तीन किलो वजन कमी सगळ्याचे.
लगेच खटाखट खटाखट वजन कमी.
हो साहेब, ते किती होई हे किरण भाऊ?
वर नाही जाऊ शकत माणूस.
दोन चार किलो
आमच्या संग ते संदीप खेत्रे होत
दोन चार किलो कमी होतं पाऊस आहे.
ह्याच्याकडे फिरवा आणि ह्यांचं सांगा थोडं किती कमी होईल वजन.
साहेबाचं नाही तरी पण.
काहीच कमी होणार नाही.
अरे बाप, हे का होत आधी?
हत्ती तलाव.
हे हाती तलाव, इथं पहिल्याने हाती राहायचे हाय ना साहेब?
तेवढ्याला पायर हाती खाली यायचे.
ते हाती इथून गेले की त्याला चढायला त्या पायऱ्या होत्या. हा, ह्या पायऱ्या हाती त्याच्यावरून चढून खाली जायचे, उतरायचे. हा, इकडं भारत माता मंदिर आहे, ते एक हाती. अरे कसं वाटतंय तुला? हे हा, कसं तरी सांग, कसं वाटतंय तरी सांग. कस तरी वाटतंय कसं? एकदम फाईन, एकदम ओके ओके ओके.
एकदम फाईन, एकदम ओके, एकदम टकाटक झकाझक.
झकाझक. हे इकडं काय करायले झकाझक? ए झापूक झुपूक काय? हा, झापूक झुपूक काय हे? तिकडे आहे ना, जा जा, घे घे तू, काय नाही. अमर भाई कसं वाटतंय जेवण?
मला खूप छान वाटतंय, खूप आनंद वाटतोय.
अजून केलं नाही का जेवण?
हा, पण छान मस्त.
ओके ओके. अच्छा, काय आहे महेश माळ?
महेश माळ, महेश माळचं तिथं बालाजीचं मंदिर आहे, त्या ठिकाणी आपण इथं आलेलो आहे.
अच्छा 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 अच्छा. तिथं हे जेवणाची व्यवस्था आहे. अच्छा, अरे वा, हे ते गजन मी कुठेतरी पाहिलेत.
या सर.
काय लागतंय?
काय नाही.
गुलाबजांबू, रसगुल्ले काही काहीच नाही. हा हा सगळं घेतलं. काय लागतंय रे? बासुंदी वगैरे नाही. गुलाबजांबू नाही.
गुलाबजामुन आहेत ना, हे लागले.
हो बरं, लवकर गुलाबजांबू.